हा हरला ना, प्रसाद आला जिंकून तिथना आणि आशिष पाटील. घ्या. शैलेश नाईक वर्सेस भावार्थ सारंग. चला, सामन्याला सुरुवात करायची आहे. 5 आणि 2. भावार्थ टॉस होईल. प्रथमेश नाईक. भावार्थ टॉस विन. अरे, हे कुठलं? हेच आहे ना? हा, भावार्थ सारंग.
B B.
B B. Sanket Bana आणि बंटी पिलनकर दुसरा सामना.
शैलेश नाईक.
शैलेश नाईक आणि भावार्थ सारंग. 5 नारळ शैलेश नाईक आणि 2 नारळ भावार्थ सारंग. आठवण येतं का ती कोंबड्या कापतात तशा पद्धतीने या ठिकाणी सील कापले जातात. ही आठवण या ठिकाणी जागरूक राहिली. हा हा, संकेत बना आणि बंटी पिळणकर. हा, शैलेश नाईक यांचे 5 नारळ आहेत तर भावार्थ सारंग यांचे 2. पाहूया काय लढा देत आहेत ते. असं म्हटलं जातं की शिवरायांनी थोड्या फौजेमध्ये मोठ्या फौजेला सुद्धा शत्रूला लढा दिला, त्या लढाईमध्ये विजयी झाले. भावार्थ सारंग यांचा शेवटचा नारळ भावार्थ सारंग यांचा. पाहूया आमचे गावचे नारळ पाडेकरी सतीश म्हात्रे हे सुद्धा या ठिकाणी हा गेम पाहण्यासाठी हजर राहिलेले आहेत, तरी त्यांचे हार्दिक अभिनंदन. पाहूया, वा सुंदर फटका.
एका नारळाने 5 नारळा संगती झुंज द्यायची आहे. झुंज एवढी अतिशय कडक पाहिजे की आपण मजल मारू शकू. काय होते पंच? दोन्ही आहेत बोलतात. वा, जिंकू तर शकणार नाही, पण महाराजांना गडापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू ही उमेद राहिलेली आहे. कारण का फौज मोठी आहे, 5ची फौज आहे, एका संगती झुंज देताना अवघड आहे. तरी सुद्धा डोल्यात डोले टाकून बघणारा नारळाचा प्रेमी या ठिकाणी आपल्याला दिसतोय. पंचांची नजर पण तशीच तीक्ष्ण आहे. अशा रीतीने बाद झाला. 5 नारळ घेऊन भावार्थ सारंग बाद होऊन 5 नारळ शैलेश नाईक घेऊन प्रगतीपथावर. संकेत बना वर्सेस बंटी पिलनकर. संकेत बना 5 आणि पिलनकरचा 1. संकेत बना टॉस विन. आज मला असं वाटतंय वरुण राजाचं पण आशीर्वाद संकेत बनाच्या शिरावर दिसतंय. कोणचा? हा गेला. संकेत बना 5 नारळ घेऊन पुढच्या फेरीत. चला पुढचा सामना प्रसाद घरत आणि आशिष पाटील.
संजय सरांना बोला.